हो तर खारपाड्याची शिवाईच्या इथं खूप पाऊस आहे आणि खूपच पाऊस आहे, त्याच्यामुळे काय व्यवस्थित व्हिडिओ येत नाही, पण तुम्हाला आम्ही दर्शन नक्की देऊ. आलेलो मंदिराच्या इथे पाऊस खूप आहे, त्यामुळे लोक अडकलेत. शिवाई देवी कारपाडा सुंदर असं पाषाणाचा निघाली देवी आहे, स्वयंभू देवी आहे. चला केलबा देवीला, केलबा देवी माते की. हा, आता आम्ही चाललो केलबा देवीला आणि तुम्ही सगळे चला आमच्या सोबत. केलंबा देवीचा गाजतयो सोहळा न करो शिगाव सारा निघाला पालखीला. आता चला केलंबा देवीला खरोशी गावात घेऊन आम्ही सक दुपारपासून फिरतोय. पहिले उसराई देवी केली, मग ते कुलदैवत केले पाटील परिवारचे देवलोलीचे, माझ्या सासूरवाडीचे, मग शिवाई देवी. आणि आता चलो आम्ही केलंबा माते दर्शन खरोशीला. आमची रिक्षा घेऊन फिरतोय सगळीकडं. कोणाला रिक्षा भाड्याने लागली तर नक्की सांगा. पे-, सी-, पेट्रोल पंपामध्ये सी एन जी भरली. पावसाचं वातावरण तुम्ही पूर्ण अंधार केला पावसाने, पूर्ण अंधार. नक्कीच पूर येईल. केलंबा देवीच्या दर्शनाचे म-, म्हणून आज दर्शन घेऊन येतो. उद्या जायला मिळेल किंवा नाही मिळेल सांगू शकत नाही पावसामुळं, त्यामुळं आज दर्शन घेऊन येतो. हा जिता गाव आणि जिता गावाच्या पुढे लागतो तो खरोशी गाव. आता आपण खरोशी फाट्यावर पोहोचणार आहोत आणि खरोशी फाट्यावर ना दोन किलोमीटर आतमध्ये देवीचं मंदिर आहे, केलंबा देवीचं. आता आपण खरोशी फाट्यावर पोहोचलेलो आहोत आणि केलंबा देवीच्या दर्शनासाठी आपण जात आहोत. खरोशी गाव पनवेल आणि पेनच्या बरोबर मधोमध हा खरोशी गाव आहे.
स्वयंभू केळंबा देवी माता मंदिर. खूप बॅनर लावलेत रस्त्याला आणि आता पुढे पुढे जात आहोत. रिक्षा जरा गाड्याच कमी दिसतात, बघूया गर्दी पुढे आहे की नाही ते. वाटत नाही आज गर्दी असेल पावसामुळं. पाऊस आहे म्हणून आपण आलो. गावातल्यांच्या मंडळी.
खरोशीला खुश झाली.
कोण काकू खुश झाली? भारीच. केलंबा देवीच्या दर्शनाचा तिला आनंद काही गगनात मावना, कारण अचानक झालेला आमचा भेट. तो डोंगरावरून आहे शॉर्टकट, इथून डोंगरावरची आपण तर चालत जायला लागतं आणि आपण पोरांना घेऊन चालत जाऊ शकत नाही. पार्टनर श्रेया दीदी आमची भेटली खरोशीला, मामाची इथे राहायला आलेली आहे.
दीदी, ये दीदी, आम्ही लवकर आलो इकडे.
तिला आता आमची पोरं सांभाळायला घेतलेली आहे, दुसरा काहीच नाही. <laughs> हो, खरोशी गाव आणि गावची जत्रा. सगळे आम्ही आलो केलंबा देवीच्या दर्शनाला. पाऊस पडतोय खूप. श्रेया छत्रपती शिवाजी महाराज यांचा सुंदर असा पुतळा मधल्या खरोशी गावामध्ये. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चपलांची खरेदी इथं चालू आहे. ए, आणि भाग्यश्री चप्पल घेते. मी तू भिजवायचा नाही कोणाला. आता आपण पोचलो आहोत केलंबा देवीच्या प्रवेशद्वाराजवळ. खूप जत्रा भरली आणि खूप गर्दी असं वाटतंय. अरे रे रे रे, आमची बहिणाबाई.
गपरे.
<laughs> बघ आता
सर्व एकाच किमतीची आहे. तुला कोणती पाहिजे, टोपली पाहिजे, काही पाहिजे घे.
तुला काय किंमत करायची.
ही पाहिजे घे.
हा ए आत्याला आवाज दे, आत्या आहे ती आपली. या
काय नाही हा?
<laughs> हा चला आता आपण ओटी घेतली, आता आपण दर्शनाला जाऊ. चल बाई, येते जाताना. खूप गर्दी आहे असं वाटतंय. बघू आता. खूप अंधार पडलेला आहे आणि लोक खाली उतरत तेवढी चढत पण आहेत.
<laughs>
गरमागरम. केलंबा माते की या इकडे आमच्या इकडे गरमागरम वडापाव, पॅटी तसेच पकोडे.
जय. घेऊ घेऊ.
या इकडे ताई मैया विचार करा पक्का आणि वडापाववर मारा या इकडे गरमागरम गरमागरम गरमागरम.
वा, पायऱ्या चढताना श्रेया दमलेली आहे. तू पण दमलीस? हा हा.
आयुष गजानन पाटील, चिंचवली यांच्याकडनं दोनशे दहा रुपयाची देणगी.
राम सुदाम पाटील, राहणार देसाई गाव ठाणे यांच्याकडून माऊलीसाठी एकशे एक रुपयाची देणगी आलेली आहे. तरी ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहे.
शत्रुघ्न सुदाम पाटील, राहणार देसाई ठाणे या भक्तांकडून माऊली माऊली चरणी पाचशे रुपयाची भरघोस अशी देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहेत. आईचे लाडके भक्त राजेश अण्णा म्हात्रे, राहणार कामोठे या भक्तांकडून माऊलीसाठी तब्बल दोन हजार रुपयाची देणगी आलेली आहे. ग्रामस्थ मंडळ खरोशी त्यांचे आभारी आहे. आई माऊली त्यांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो ही माऊलीचरणी प्रार्थना. धन्यवाद.
फुल ऑन गर्दी केळंबा देवी माता मंदिर. खूप पडत आहे म्हणून आपला ब्लॉग आता आपण इथंच संपवत आहोत. Bye bye.